वंचित बहुजन आघाडीची भीती वाटत असल्याने विरोधक वेगवेगळ्या अफवा पसरवत आहेत तिसरा पर्याय म्हणून मतदार मला निश्चितच पसंती देणार असे मत वंचित बहुजन आघाडीचे दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार दिलीप खेडकर यांनी व्यक्त केले काल दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्याची अफवा सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरवण्यात आली त्यानंतर सायंकाळी राहुरी इथे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार दिलीप खेडकर यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला ते म्हणाले की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने माघार घेतली ही अफवा आहे यावर कुणी विश्वास ठेवू नका मी स्वतः वंचित आघाडीचा ओबीसीचा उमेदवार निवडणूक लढवतोय विरोधकांकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून चुकीची माहिती पसरवली जात आहे सत्य परिस्थिती नागरिकांसमोर आली आहे ते किती नालायक आहेत कशा पद्धतीच्या आहेत हे लोकांसमोर आणि मला असं वाटतं हीच शिक्षा त्यांच्यासाठी पुरेशी आहे पन्नास ते साठ वर्षापासून ते सत्तेत आहेत परंतु तुमच्या समस्या व मूलभूत गरजा त्यांनी सोडवल्या नाहीत यांनी ओबीसी वंचित घटकांचा फक्त वापर करून सातत्याने अन्याय केला परंतु आता परिस्थिती बदललेली आहे सर्व तरुण व मतदार शून्य झालेले आहेत त्यांना काय करायचं ते माहीत आहे आणि या सगळ्यांच्या आग्रहाखातर मी एक उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे कोणताही सक्षम उमेदवार त्या प्रस्थापितांच्या विरोधात निवडणूक लढवायला तयार नव्हता म्हणून तिसरा पर्याय म्हणून मी मतदारांच्या पसंती उतरणार आहे नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार तसेच मी फक्त ओबीसी आणि वंचित घटकासाठी उर्वरित आयुष्य खर्च करणार आहे त्यासाठी मला भरघोस मतांनी निवडून द्या असे आवाहन दिलीप खेडकर यांनी केले वंचित बहुजन आघाडीने जी काही उमेदवारी दिलेली आहे त्याबद्दल मी प्रथमतः बाळासाहेब आंबेडकर यांचे मनापासून आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी माझ्यावर विश्वास टाकून या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे त्याचबरोबर ओबीसी बहुजन पार्टीचाही मी उमेदवार आहे या दोन्ही पार्टीचा मिळून त्या ठिकाणी मी एकत्रित उमेदवार म्हणून लोकांच्या समोर ही निवडणूक लढवत आहे प्रस्थापितांनी मागच्या पन्नास वर्षामध्ये लोकांना जे झुळवत ठेवलेलं आहे लोकांचे जे, जे काही बेसिक प्रश्न आहेत तर त्या प्रश्नाला हात न घालता फक्त वरवर मलमपट्टी करून जे काही कामं केलेले आहेत तर त्याच्यामुळं अहमदनगर दक्षिण हा पूर्णपणे मागास राहिलेला आहे आणि हा मागासले पण दूर करण्याच्या दृष्टीने जे काही मूलभूत प्रश्न आहेत तर ते सोडवणं आवश्यक आहे त्या मूलभूत प्रश्नामध्ये शेतीसाठी पाणी असेल तरुणासाठी रोजगार निर्मिती असेल महिलांसाठी सबलीकरण असेल शिक्षणाची गुणवत्ता वाढवणं किंवा असे जे काही अनेक प्रश्न आहेत की जे सोडवणं आवश्यक आहे हे सर्व प्रश्न सोडवण्याच्यासाठी जे, जे काही मला करावं लागणार आहे तर त्या सगळ्या गोष्टी करण्याचा निर्धार करून मी अहमदनगर दक्षिण एक उत्तरेसारखा सुजलाम सुफलाम करण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे आणि हाच माझा त्या ठिकाणी मुख्य अजेंडा आहे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी आज माघार घेतली म्हणून अशी सगळे कुठे बातमी त्याच्याबद्दल काय सगळं आता मी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून आपल्यापुढं उभा आहे आपल्यासमोर बाईट देतो आहे प्रचाराला सुरुवात केलेली आहे आता सभा घेतलेली आहे त्याच्यामुळं यांनी कोणत्या आधारावर हे म्हणतायत की वंचित बहुजन आघाडीने माघारी घेतलेली आहे हे मला खरं तर कळत नाही आहे हा जो काही विरोधक आहेत जे काही प्रतिस्पर्धी आहेत तर त्यांच्या मनामध्ये वंचित बहुजन आघाडीची एक भीती निर्माण झालेली आहे आणि ही हा भीतीपोटी ते वेगवेगळ्या अफवा पसरवत आहेत आणि त्यातीलच एक अफवा की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी माघारी घेतलेली आहे ही अफवा आहे या अफेवर कोणी विश्वास ठेवू नका तुमचा वंचित आघाडीचा उमेदवार ओबीसीचा उमेदवार तुमच्यासमोर उभा आहे निवडणूक लढवतोय आणि तो त्या ठिकाणी बहुमताने जिंकून येणार आहे तुम्ही याबाबत काही तक्रार वगैरे काय करणार तुमचा प्रचार केलाय किंवा नाही मला असं वाटतं की हा व्हॉट्सअप ग्रुपवर वगैरे आलेला आहे अशा तक्रार करत वेळ घालण्यापेक्षा आपण आपलं त्या ठिकाणी बाजू मांडणं ज्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्या गोष्टी त्यांनी चुकीच्या पसरवल्या आहेत आपण सत्य परिस्थिती लोकांच्या समोर आल्यानंतर आपोआपच हे किती नालायक आहेत कशा पद्धतीचे आहेत हे लोकांसमोर आपोआपच आहे आणि मला असं वाटतं हीच शिक्षा त्यांच्यासाठी पुरेशी आहे यावेळी वंचितचे प्रदेश अध्यक्ष अनिल जाधव जिल्हा नेते जि निलेश जगधाणे जिल्हा उपाध्यक्ष कमलभाई शेख तालुकाध्यक्ष संतोष चोळके पिंटू नाना साळवे साईनाथ कदम डॉक्टर जालिंदर घिगे आदी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते या प्रसंगी अनिल जाधव निलेश जगधाणे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना विरोधकांचा खरपूस समाचार घेतला प्रतिनिधी विनाश पटेकर राहुरी